जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिसोरखांड येथे जिल्हा परिषद सदस्य सचिन जगताप आणि पिसोरखांड ग्रामस्थ यांच्या प्रयत्नातून इयत्ता 9वीचा वर्ग सुरू करण्यात आलाय. याचं उद्घाटन शाळेमध्ये सचिन जगताप यांच्या हस्ते करण्यात आलं असून हीच शाळा 12वीपर्यंत वाढवत न्यावी अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. यावेळी जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये इयत्ता 9वीचा वर्ग सुरू करण्यासाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी, शिक्षणाधिकारी प्राथमिक भास्कर पाटील, वित्त आणि लेखा अधिकारी रमेश कासार यांचे विशेष सहकार्य आणि मार्गदर्शन मिळाले. श्रीगोंदा तालुक्याच्या माजी गटशिक्षणाधिकारी कुसुमकुमारी कानडे, केंद्रप्रमुख दत्तात्रय कडूस यांचेही सहकार्य लाभले. यावेळी इयत्ता 9वीसाठी गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचा विश्वास शिक्षक आणि पालकांनी व्यक्त केला.
आज या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा आणि इतर सर्व शाळेंचा पहिलाच दिवस आहे शाळा ओपनिंगचा. तर सर्वप्रथम मी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो की आपल्या ह्या वर्षात आपण चांगले गुणवत्ता मिळवून, चांगले मार्क मिळवून आपल्या पालकांचं, शिक्षकांचं, देशाचं नाव पुढं काढावं. आज पिसोरेखांड या ठिकाणी श्रीगोंद्यातील माझ्या गटातलं, मांडवण गटातलं जे गाव आहे तिथं 9वीचा वर्ग उघडायचा होता. त्याच्याकरता हा पहिला जिल्हा परिषदचा जिल्ह्यातला वर्ग असन की ज्या ठिकाणी त्या शाळेला आपण 9वीचा वर्ग आज उघडलेला आहे. निश्चित काही लोकांना वाईट वाटेल की प्रायव्हेट शाळेंचे काही लोक असतील की ज्यांना वाईट वाटेल की आता झेडपीने परत 9वीचे वर्ग उघडले. पण निश्चित मी सर्व शेतकऱ्यांना, सर्व पालकांना आणि जिल्हा परिषद सर्व प्राथमिक शिक्षक असतील, माध्यमिक शिक्षक असतील त्यांना हे सांगू इच्छितो की तुम्ही पालकांनी जिल्हा परिषद शाळेंवर थोडा विश्वास ठेवला पाहिजे. कारण की ह्या ठिकाणी प्रत्येकाच्या घरात कोणी ना कोणी असं व्यक्ती असतोच, म्हणजे तुमचे वडील असतील किंवा काहींचे आजोबा देखील असतील की ते जिल्हा परिषदच्या शाळेत शिकूनच आज कुठेतरी अधिकारी झाले असतील किंवा आज जे कुटुंब चालवत आहेत ते जिल्हा परिषद शाळेतच शिक्षण करून चालवत आहेत. आज त्या ठिकाणी कडूस साहेब असतील, आमच्या इथले केंद्र प्रमुख असतील, ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या इथले चेअरमन दीपक इंगळे असतील, विकास इंगळे असतील, ग्रामस्थांपैकी गावडे सरपंच असतील, बाकीचे इतर सगळेच असतील. तर सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. या ठिकाणी आमचे शालेय समितीचे चेअरमन देखील या ठिकाणी जे उपस्थित आहेत. या सगळ्यांच्या कष्टाला आज यश आलंय आणि त्यांनी 7वीची शाळा 8वीवर नेली मागच्या वर्षी आणि 8वीची शाळा आता 9वीवर आली. आता नैसर्गिक वाढीने निश्चित की पुढच्या वर्षी 10वीची वर्ग देखील या ठिकाणी उघडले जाईल. याच्यात कारण असंच आहे की सध्याचे जे वातावरण दूषित झालेलं आहे समाजामध्ये की त्या ठिकाणी मुलींना त्रास देण्याचं काम होतं. त्या ठिकाणी प्रायव्हेट शाळांमध्ये त्यांना शाळा सुटल्यावर शाळेच्या बाहेर काय चाललं याच्याशी काही संबंध नसतो. तर आमचं असं म्हणणं आहे की जिल्हा परिषदचे आता नवीन CO Bhandari साहेब आले आहेत, त्यांना देखील सांगू इच्छितो की आपल्या आधी राजाराम पाटील म्हणून त्या ठिकाणी सर होते, CO sir होते, त्यांच्यावर माझे एकदा बोलणं झालं होतं. तर त्या ठिकाणी शिक्षक कमी आहेत, त्यांनी सांगितलं होतं की ग्रामपंचायतींनी शिक्षक एक आम्हाला ठराव द्यावा आणि ते तिथं गावांनी शिक्षक अपॉइंट करावा.
की टेम्पररी बेसिसवरती की त्यांना कायमस्वरूपी म्हणजे नाही का, तर दरवर्षी त्यांना तुम्ही परत इंटरव्ह्यू घेऊन परत त्या ठिकाणी शिक्षक अपॉइंट करा. तर आपण 11-11 महिने जरी करार केले आणि पुढच्या वर्षी परत त्या इंटरव्ह्यू घेतला आणि दुसरा शिक्षक ज्या विषयाला जो शिक्षक लागतो तो जर ग्रामस्थांना अधिकार दिले त्या ठिकाणी ग्रामपंचायतला शिक्षण समितीला, तर निश्चित त्यांना जो शिक्षक चांगलं शिकवेन ते त्यांच्या पद्धतीने ठेवतील. तर त्या तक्रारी पण राहणार नाही की हा शिक्षक व्यवस्थित शिकवत नाही किंवा काही नाही. अशी जर का आत्ता शिक्षकांची जर संख्या कमी असेल तर एक तर तुम्ही जास्त पगार घालण्यापेक्षा आता खेडेगावातले 15-15 हजार रुपयात सुद्धा ते मुलं काम करायला तयार आहेत, तर त्यांना तुम्ही चान्स द्या. ज्यांचं D.Ed B.Ed झालेलं आहे तर त्या विद्यार्थ्यांना कमीत कमी तो एक चान्स भेटतो, त्यांना थोडासा अनुभव भेटतो. आणि विद्यार्थ्यांचा आणि गावकऱ्यांचा जो प्रश्न आहे की शिक्षक नाही आहेत तर तो सुद्धा प्रश्न सुटतो. आज मी माझ्या पद्धतीने आज आमचे जे या ठिकाणी केंद्र प्रमुख आले असतील, तालुका शिक्षण अधिकारी असतील आणि जिल्हा शिक्षण अधिकारी आणि CO असतील, या सगळ्यांना आता थोड्या वेळात ग्रामपंचायतच्या लेटर हेडवरती आम्ही आता पत्र देतोय. कारण की मागच्या वर्षी 8वीचा वर्ग तयार चालू होऊन सुद्धा त्या ठिकाणी 8वीला एक शिक्षक कमी होता आणि आज तर 9वीचा वर्ग चालू, म्हणजे या शाळेला 2 शिक्षक तातडीने देणं गरजेचं आहे. म्हणजे जिल्ह्यात जिथं प्राथमिक स्वरूपावरती आपण एक मॉडेल म्हणून मी सुरुवात केली होती बनपिंपरीमध्ये आणि पिसोऱ्यामध्ये ॲट अ टाईम आम्ही 8वीचे वर्ग चालू केले होते. आता त्या ठिकाणी हायस्कूल जवळ असल्यामुळं काही पालक तयार नाहीत की, कारण की काय होतं की अशीच परिस्थिती होती की शिक्षक तिथं नाहीत आणि मग पालक म्हणतात तुमच्या इथं शिक्षकच नाही तर आम्ही आमचे पोरं ठेवायचेच कशाला. आणि आज परिस्थिती तीच आहे, फक्त इथं एवढंच आहे की नैसर्गिक याच्यामुळं की हायस्कूल या ठिकाणाहून 7-8 किलोमीटर लांब असल्यामुळं इथले पालक इथंच ठेवायला तयार आहेत. तर इथं आता शेजारच्या गावचे सुद्धा यावर्षी म्हणजे पिसोऱ्यामध्ये खांडगावचे काही विद्यार्थी इथं आलेत 5वी नंतरचे. आता 5वी वर्ग तिथं देखील चालू झाला. तर जिल्हा परिषदला निश्चित जर का शिवसाहेबांनी शिक्षण अधिकाऱ्यांनी सगळ्यांचं लक्ष दिले आणि दरवर्षी नैसर्गिक वाढीने सांगितलं की वाढवा आणि शिक्षक सुद्धा तिथे द्या, तर तुम्ही ग्रामपंचायतीला जर का जसं बाकीच्या विभागांमध्ये प्रायव्हेट केलं, जसं NHM असन, इतर विभाग असेल, तिथं तुम्ही प्रायव्हेट तत्वावरती जसे बाकीचे तुम्ही स्टाफ भरता, तर शिक्षक सुद्धा भरण्याचं एक आम्ही त्यांना एक निवेदन देतो आज की तुम्ही शिक्षक देखील भरता आणि प्रायव्हेट बेसिसवर भरा की ज्यांचे 11-11 वर्षाचेच करार असतील, 11-11 महिन्यांचे, सॉरी 11-11 महिन्यांचे करार असतील आणि ग्रामपंचायत त्याचे अधिकार द्या. ग्रामपंचायत त्यांच्या पोरांना जसे शिक्षक लागते तसे ते भरतील, तो तुमचा देखील खूप भाग राहणार नाही. आणि तुमची गुणवत्ता तपासण्याकरता तुमचे केंद्र प्रमुख, तालुका कृषी, तालुका शिक्षण अधिकारी आणि जिल्हा शिक्षण अधिकारी सगळे आहेत, तर ते आपले डेप्युटी CO असतील, CO असतील, सगळ्यांनी येऊन तिथं पाहणी करा आणि निश्चित या शाळेला भेट द्या. इथं काही वर्ग खोल्यांची गरज आहे. आता ही शाळा आता 9वीपर्यंत गेली आणि वर्ग खोल्या इथं फक्त 4च आहेत, तर तुम्ही अजून एक 6 वर्ग खोल्यांची गरज आहे पुढच्या वर्षीच्या प्रमाणे. आज काम चालू केलं तर पुढच्या वर्षी 10वीचे विद्यार्थी चांगल्या वर्गात बसतील. शाळा पडायला आलेली आहे, जुन्या ज्या वर्ग खोल्या आहेत ते पडायला आहेत आणि ज्या ठिकाणी जे शिक्षक असतील, पालक असतील, तिथले बाकीचे लोकनेते असतील, समाजसेवक असतील, हे प्रयत्न करून ज्यावेळेस शाळा वाढीचा प्रयत्न करतात त्या ठिकाणी प्रशासनाने आणि लोकप्रतिनिधींनी येऊन पुढे येऊन त्या ठिकाणी प्रयत्न करून ते वर्ग खोल्या असतील किंवा इतर काही ज्या गरजा असतील या ठिकाणी संगणक प्रत्येक विद्यार्थ्याला देण्याची गरज आहे की जेणेकरून हे शाळा अजून नाव करेल आणि हे पहिली शाळा राहील की जिल्ह्यामध्ये की जिची आता 9वीची बॅच आहे पुढच्या वर्षी 10वी होईल. तर हे गुणवत्तेत देखील पुढे आहेत, इथले शिक्षक चांगले आहेत. तर तुम्ही अतिरिक्त जे शिक्षक लागत आहेत 2 शिक्षक ते तातडीने या ठिकाणी पोहोच झाले पाहिजे. अन्यथा तुम्ही ग्रामस्थांना म्हणजे आणि इथल्या ग्रामपंचायतीला तुम्ही परवानगी द्या इथे शिक्षक भरण्याची की जेणेकरून त्यांची जी शिक्षकाची जी कमतरता आहे ती पूर्ण होईल. तरी मी सर्व प्रशासनाचे, सर्व ग्रामस्थांचे या ठिकाणी आलेले आमचे सगळे जे समाज बांधव असतील, शेतकरी बांधव असतील, या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो की यांनी आमचे जे स्वप्न होतं की जिल्हा परिषद शाळा देखील गुणवत्तेत चांगली आहे ना, आपण ती पुढे नेली पाहिजे. तर इथले जे आमचे सर आहेत, हातोळणे सर, त्यांच्या प्रयत्नाला यश आलंय, इथल्या सरपंचाच्या प्रयत्नाला यश आलंय, इथल्या शिक्षण समितीच्या अध्यक्षांच्या प्रयत्नाला यश आलंय आणि ही शाळा 9वीपर्यंत गेली. तर पुढच्या वर्षी 10वीचे बोर्डाचे पेपर देखील ह्याच शाळेच्या प्रांगणात व्हावेत अशी मी सगळ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे अपेक्षा करतो. हीच बाब आपण वरिष्ठ मंत्रालयात आणि बाकीचे जे आपले मंत्री महोदय असतील त्यांच्यापर्यंत कळवा आणि बाकीच्या देखील शाळा ज्या असतील तर जिल्हा परिषदच्या याची सुधारण्याची आपण जर का एक शाळा सुधरू शकते तर बाकी सुद्धा शाळा सुधरू शकतात, ही बाब आपण लक्षात घ्यावी. मी सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो या ठिकाणी थांबतो.
मी मुख्याध्यापक PM Shri शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिसोरेखांड, मी हातवळणी मुख्याध्यापक. गेल्या वर्षी आमच्याकडे 8वीचा वर्ग सुरू झाला. त्यानंतर भाऊंची, सचिन भाऊ जगताप यांची खूप इच्छा होती की तुमची शाळाही चांगली आहे आणि तुम्ही 9वीचा वर्ग सुरू करा, काही अडचण आली तर मी तुमच्या पाठीशी आहे. आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन ग्रामस्थांशी चर्चा करून आम्ही चालू वर्षी 9वीचा प्रस्ताव पंचायत समितीमध्ये सादर केला. नव्याने हजर झालेल्या श्रीमती कानडी मॅडम, गट शिक्षणाधिकारी श्रीगोंदा यांनी तो प्रस्ताव लगेच नगरला पाठवला आणि नगरला हा परिपूर्ण प्रस्ताव गेल्यानंतर शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद अहिल्यानगर श्री भास्करराव पाटील यांनी हा प्रस्ताव मंजूर केला. आणि प्रस्ताव मंजूर झाल्यानंतर भाऊंना तर सांगितलं, हे पहा तुमचं स्वप्न जे होतं ते आता पूर्ण होतं आहे आणि आम्ही 9वीचा वर्ग सुरू करण्यासाठी परवानगी देत आहोत. आणि जिल्ह्यामध्ये आम्हाला 9वीचा वर्ग सुरू करायला जी संधी मिळाली याचं निश्चितच आम्ही सोनं करू. आणि इयत्ता 10वीपर्यंत नैसर्गिक वाढीने ही शाळा जाणारच आहे आणि जास्तीत जास्त विद्यार्थी आमचे गुणवत्तेत कसे येतील यासाठी आम्ही शिक्षक हिरिरीने आता प्रयत्न करणार. खूप मोठी जबाबदारी आमच्यावर आलेली आहे. फक्त आमच्याकडे अडचण एकच आहे, इयत्ता 8वीपर्यंत आमचे 8 शिक्षक मंजूर आहेत, एक शिक्षक पद रिक्त आहे, मंजूर आहे परंतु ते रिक्त आहे. तर ते एक जर आम्हाला मिळालं आणि 9वीच्या वर्गाची आम्ही स्थानिक पातळीवर सोय करणारच आहोत.
तर शिक्षक मिळाल्यानंतर आम्ही जास्तीत जास्त गुणवत्तेत सुधारणा करू आणि निश्चित या शाळेला एक नवं रूप आणि नवी उंची इथल्या विद्यार्थ्यांच्या बौद्धिक स्तरामध्ये निर्माण होईल यासाठी आम्ही प्रयत्न करतो आणि थांबतो. सर्वांना धन्यवाद की आम्हाला ही नवीन संधी नववीच्या वर्गाची उपलब्ध करून दिली. भाऊंचे विशेष आभार, शिक्षणाधिकाऱ्यांचे विशेष आभार आणि गट शिक्षणाधिकारी आणि केंद्रप्रमुख कडू साहेब यांचे आभार मानतो आणि माननीय CEO Bhandari साहेब यांचे मात्र विशेष आभार की आम्हाला आमच्या शाळेला हा जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा बहुमान मिळाला आणि 9वी ते 10वी वर्ग आमच्या इथे सुरू आहेत, म्हणून खूप खूप धन्यवाद.
माझे नाव वेदिका सीताराम ढोबळे. मी इयत्ता 9वीच्या वर्गात शिकत आहे. याआधी मी 8वीच्या वर्गात शिकते. यानंतर आमच्या गावामध्ये 9वीचा वर्ग सुरू झाला. आता मला दुसऱ्या बाहेर गावी जायची गरज भासत नाही. आता मी इथेच खूप छान शिक्षण घेत आहे. मला खूप आनंद झाला. यामुळे मी भाऊंचे आभार मानते. आता मी सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं भाऊंचे आभार पुन्हा एकदा आभार व्यक्त करते. आता आजूबाजूच्या गावातल्या विद्यार्थ्यांनी इथेच 9वीच्या वर्गात शिकण्यासाठी यावे असे मी त्यांना विनंती करते.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.